नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं स्वागत करतो. मस्साजोग येथील सरपंच संतोष देशमुख यांच्या निर्घृण हत्येचा तपासासाठी SITची पण राज्य शासनानं परवा नियुक्ती केली आहे. SITची ती टीम परवाच संध्याकाळी बीड जिल्ह्यात दाखल झाली आहे. <clears throat> Basavaraj तेली यांच्या नेतृत्वाखालील ही SITनं सध्या चौकशी प्रारंभ केला आहे. या SITचे प्रमुख बसवराज तेली यांनी वाल्मिक कराडची जवळपास 2 तास चौकशी केल्याचं पण समजतंय. मात्र या SITच्या टीममध्ये काही अधिकारी असे आहेत की ज्यांचं आणि वाल्मिक कराडचे लागेबांधे आहेत, असा थेट आरोप आष्टीचे आमदार सुरेश धस यांनी केला. त्यामुळं ही खऱ्या अर्थानं ही चौकशी निपक्षपाती होईल की नाही, संतोष देशमुख यांना न्याय मिळेल का नाही, याबाबत त्यांनी सवाल उपस्थित केला आहे. आणि मग याच्यात असलेले काही अधिकारी कसे कराडशी संबंधित आहेत याचीही माहिती सुरेश अण्णा धस यांनी दिली आहे. इकडं बीडचे खासदार बजरंग सोनवणे यांनी तर काल <clears throat> ज्या दिवशी उपमुख्यमंत्री अजित पवार मसाजोग येथे देशमुख कुटुंबियांची भेट घेण्यासाठी आणि त्यांचं सांत्वन करण्यासाठी आले होते, त्या दिवशी त्यांचा जो गाड्याचा ताफा होता त्यात परवा वाल्मिक कराड पुणे येथील CID कार्यालयात शरण आला त्यावेळी त्याच गाडीतून आला होता, असं अगदी त्या गाडीच्या व्हिडिओसहित आरोप केले आहे. त्यामुळं खरं वाल्मिक कराडला किंवा संतोष देशमुख प्रकरणाला <clears throat> बासनात गुंडाळण्याचे तर आता सध्या प्रयोग सुरू आहेत काय असं वाटण्याजोगी परिस्थिती आहे आज तर. म्हणून त्यामुळंच खासदार बजरंग सोनवणे यांनी संतोष देशमुख यांच्या हत्येचा खटला हा बीड जिल्ह्यात पण नको आणि राज्यात पण नको, तो शेजारच्या तेलंगणा किंवा कर्नाटक राज्यात चालवावा अशी मागणी केली आहे. <clears throat> आज त्यांनी मानवी हक्क आयोगात जाऊन पण भेट दिली आणि तिथंही संतोष देशमुख हत्ये प्रकरणाची माहिती त्यांनी दिली आहे. असो, इकडं वाल्मिक कराड यांनी आपल्याला एक गंभीर आजार असून झोपेच्या वेळी श्वासोश्वासला त्रास होतो आणि ह्या आजारासाठी मला मशीन लावावं लागतं आणि त्या मशीन चालवायला एक मदतनीस मिळावा अशी <clears throat> बीडच्या कोर्टात मागणी केली. बीड कोर्टानं <clears throat> अर्जदाराच्या वकिलाचं म्हणणं ऐकून घेतलं आणि आपण आपला अशील पोलीस कोठडीत आहे आणि तिथं शासकीय व्यक्तीकडूनच त्याला काय हवं ते मिळेल आणि शासकीय हेच होईल असं म्हणत अर्ज त्यांची मागणी त्याची मागणी फेटाळून लावली आहे. आता हे प्रकरण <clears throat> दररोजच वेगवेगळ्या चर्चेमुळं ह्याच्यामुळं चर्चेत येत आहे. परवा संतोष देशमुख यांचे बंधू <clears throat> Dhananjay Deshmukh यांनी SPंना एक पत्र देऊन मी CID कडे बीड येथे तपासाची माहिती घेण्यासाठी गेलो असता तेथे अनोळखी व्यक्ती पण येतात आणि थेट वाल्मिक कराडचीच भेट घेतात असा एक पत्र देऊन आरोप केला असून ह्या व्यक्ती आम्हालाही धमकावण्याचा प्रयत्न करतात असं त्यात त्यांनी म्हटलं होतं. त्यामुळं आजपासून बीड जिल्हा पोलिसांनी धनंजय देशमुख आणि संपूर्ण देशमुख कुटुंबियांना संरक्षण देण्याचं पाऊल उचललं आहे. ते योग्य आहे, कारण प्रकरणच असं चिघळलेलं आहे. त्यामुळं कोण कधी काय ह्यांच्यावर पण हल्ला करते की काय अशी शंका घेणे सारखं वातावरण आहे. त्यामुळं बीडचे जिल्हा पोलीस प्रमुख नवनीत कंवर यांनी खबरदारीची उपाययोजना केलेली आहे. <clears throat> इकडं <clears throat> जे तीन या हत्या प्रत्यक्ष हत्या करणाऱ्यातले तीन प्रमुख आरोपी जे फरार आहेत त्यात सुदर्शन घुले, आंधळे आणि तांदळे यांचं शोधासाठी CIDची 7 पथकं संपूर्ण देशात फिरत असल्याची माहिती मिळत असली तरी एका <clears throat> वृत्तपत्र माध्यमांना सुदर्शन घुले हा परदेशात गेला असावा असं शंका उत्पन्न केली आहे. कारण या अगोदरच्या एका गुन्ह्यात तो फरारी असताना नेपाळमध्ये जाऊन लपलेला होता असं या माध्यमाचं म्हणणं आहे. खरं काय खोटं काय हे <clears throat> बीडच्या या घटनेचा तपास करणारी CID, Beed जिल्हा पोलीस आणि SIT team यांनाच ठाऊक असणार. आता हे आरोपींना ते कधी अटक करतात याकडे सर्वांचं लक्ष लागलं असून मस्साजोग ग्रामस्थांनी <clears throat> काही दिवसापूर्वी म्हणजे 2-3 दिवसापूर्वी जे <clears throat> आंदोलन केलं त्यावेळेस जिल्हा पोलीस अधीक्षक नवनीत कंवर यांनी आपण 2-3 दिवसातच हे फरार आरोपींना अटक केल्याचे आपल्याला दिसेल असं आश्वासन दिलं होतं. आता हे आश्वासन आता खरंच या 2-3 दिवसात ते पाळतात की त्याला वेळ लागतो हेही आपल्याला बघायला, याच्याकडेही आपलं लक्ष असणार आहे. एकंदरीत <clears throat> या प्रकरणात जवळपास 150च्या आसपास लोकांची CID, Beed जिल्हा पोलीस, SIT यांनी आतापर्यंत चौकशी केली आहे. या चौकशीत काय काय माहिती मिळाली हे CIDला माहीत असणार आहे. मात्र एवढ्या या 150च्या ह्याच्यात महिला चौकशी केलेल्या महिलांची संख्याही लक्षणीय अशी होती. त्यामुळं या प्रकरणाचं गोड बंगाल वाढतच चाललेलं आहे. वाढतं गोड बंगाल तसंच वाढत न जाऊ देता त्या तिन्ही फरार आरोपींना लवकरात लवकर पोलिसांनी ताब्यात घ्यावं आणि या हत्याकांडा प्रकरणी मुदतीच्या आत किंवा मुदत संपेपर्यंत कोर्टात चार्जशीट दाखल करावं एवढी सर्वांची इच्छा असणार आहे. आज तुर्तास एवढंच. धन्यवाद.